राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, भरपूरच प्रमाणात पाऊस झाल्यामुळं इकडं या डोंगराळ भागामध्ये ना भरपूर रानभाजी आहे ती. कायची कायची भाजी राहते इकडं?
इकडे लय भाज्या, पण त्या वर लय रानामध्ये चायची राहते, बडद्याची, कोळूची, कोंबड्याची, लय वेगवेगळ्या प्रकारच्या, काही नावा घेण्यात येते.
त्या पार डोंगराला राहत असेल ना?
हा, वर राहते.
चला मित्रांनो, चाईची सुद्धा भाजी इकडं मोठ्या प्रमाणात निघते. आता आम्ही चालू आहे भाजी आहे चाईची भाजी. आणि ह्या रानभाज्या म्हणला ना मित्रांनो, एकदम आयुर्वेदिक, कुठलाही खत नाही, कुठला काय नाही, एकदम आयुर्वेदिक राहते ती. तर चला आता रामदाची आहे, आम्ही चालू आहे भाजी असायला चाईची, बरोबर पाहू सापडते का नाही. तर मित्रांनो, आता ह्या पावसामुळं झाडाली एकदम चांगलीच अशी पालवी फुटली आहे पहा इकडं. आणि समोर ह्या एकदम सफेद अशी फुलं दिसतात, मोगरीच्या फुलासारखी. ह्या काय झाड आहे?
याला काळी कुडे म्हणतात ती.
काळी कुठे आहे ना?
हा, याचे आम्ही ह्या सीझनला लागणार आहे ना, मग इकडं काही मोगऱ्याची फुलं नाही भेटायची.
हां.
मग आम्ही बारीक होतो याचं फक्त गजरं करायची.
लय भारी फुलं आहे ना?
मग मोगऱ्याच्या फुलं आणि दवडी दवडी सगळं.
एकदम धवळी धवळी. मित्रांनो, याला काळी कुठे म्हणतात. ह्या बा किती मस्त फुलं आहेत ह्या बा, एकदम भारी भारी. आणि
ते झाडाचं नाव आहे काळे कुडे, पण मग फुला ढवळे.
हा फुला जवळ आहेत. झाडाचं नाव काळी कुडे. याच्या मस्त आता इकडून पाला फुटला आहे ना?
मग आता पाऊस झाला.
आता ह्या काही झाड आहेत येली पाला फुटत चालाय हळूहळू कवळा कवळा. आणि मित्रांनो, इकडं आता पाऊस जास्त झाल्यामुळं मग ह्या वावराने एकदम असा पंधाड म्हणजे भाताचा लांबाड ह्या उतरला पा, केवढा मोठाला झाला आहे. आज पावसाने दिले बा विश्रांती आहे ना कशी तरी.
आज उघडला, मग काय करते.
चल, कशी भाजी झाली पाहिजे, चायची भाजी भेटली पाहिजे.
जरा मी पाच पाच चालेल जर भेटली नाही.
ह्या आडवामधून मित्रांनो, आता ती चायची भाजी कशी राहते आमच्या गावाकडल्या मित्रांनी नाही सांगायला लागत, पण काही मित्रांनी नसेल माहीत तर ती आजच्या व्हिडिओमध्ये आपली पाय भेटणार आहे. चला आता ह्या अडाने आपण सापडायला सुरुवात करणार आहे. ते इकडं आदित्याला मी घेतला आणि ह्या इकडं खाली ह्या आडवाला रामदाची आई गेली आहे का?
आहे ना एक एक.
आहे का?
मग
चला मित्रांनो, तिकडं भाजी आहे. कवडी कवडी फुटले ना एकदम.
सगळे आताच निघाले.
चला आता तिला कसं देत आहेत ना ते मी दाखवतो आता चाईच्या भाजीचं. चला आता आपण तिकडे खाली जाऊन निघत निघत बरं भेटली तर मग घेऊ. आणि नक्कीच आपला आज भाजी होणार आहे, मस्त भाजी होणार आहे, कारण ह्या रानाला भरपूर भाजी राहते. चला आता खाली जाऊ बरं, रामदाच्या गेले तिकडं आहे का? मी इकडून वर राहतो. हा.
काय आहे?
तर मित्रांनो, आपल्याला काही लई लांब जायला नाही लागला, इकडेच आपली भाजी सापडायला सुरुवात झाली. हे पहा, ह्या असं येईल राहतो. हे पहा, हे पहा. आणि जिडून आपली मोडल ना तिडूनच घ्यायचा कवळा कवळा एकदम. हा पहा मित्रांनो, हा येईल. आणि कडकिंद पण असंच राहतात, पण त्याला अशी एकच पान राहतं, याला तीन पान आहे ती. कडकिंद आणि चाईत फरक आहे, पण मग काही आपल्या मित्रमंडळीला नसेल ओळखू येत. हे बा, याकडे आपल्याला आता ही चायची भाजी सापडायला सुरुवात झाली. आज नक्कीच आपली भाजी होणार आहे, यात काही शंकाच नाही मित्रांनो. तिकडं रामदाची आई खाली त्या साईडला यायची ते आणि इथून मी यायची ते. आणि काही गेले आहेत ना, हे असं राहतात पहा मित्रांनो. हे बघा, हे याला चिखरात आहे, ही एकदम बेकार आहे, ही काही घ्यायची नाही. चला आता तीन देठ सापडत तिकडं रामदाची आला किती सापडले बरं. हो, किती सापडले तुला? बरं बरं बरं.
मला हे 7-8 सापड.
तर मित्रांनो हे पहा, आता ही एवढी सापडली आपल्याला. अजून एवढी एवढी अशी सापडली का आपली मस्त भाजी होणार. कांदा टाकून मस्तपैकी चरचरीत भाजी करायची. चला आता इकडं आपण सापडायला जाणार. आणि ह्या रानभाजी मित्रांनो आवश्यक खावे. बडदीची भाजी जर कुठे दिसली ना, ती पण मी आपल्याला दाखवते, ती सुद्धा लय आयुर्वेदिक आहे मित्रांनो. चला इकडे पुढे जाऊ, सापडायची आपण.
खाली पायापाशी पा.
पाया पण लय हेरत जायला लागला मित्रांनो. कसा आता पाऊस पडला ना, त्याच्यामुळं एकदम जपून चालायला ह्या पाचोळ्यामध्ये.
हाय रे एक देते हा पायापाशी खाली.
पुढं हा पायापाशीच खाली. हा. आणि दोस्तांनो, आता तिकडं समोर पहा डोंगर सुद्धा एकदम असं हिरवगार झालं ते. आणि या खालचा वातावरण सुद्धा पहा, खाली सुद्धा असा हिरवागार मस्त होत चालाय रान. आणि त्या समोर ह्या सादळं झाड, ते सादळं येळ अशी या झाडा भरपूर आहे तिकडे. याला पहा असा बार आलाय असा ह्या सादळ्याला. आणि काहीशी भाजी आपली ह्या आडवामध्ये इकडे सापडली आणि बाकीचे आपण तिकडे जाणार आहे सापडायला. म्हणजे लई काय डोंगराकडे जाणार नाही आपण, इथं जवळ जाणार आहे आपण. आणि या झाडं ज्या झाल्यात ना, हे पहा एकदम असं आता शेळ्यांसाठी तर मित्रांनो इतका पाला फाटा झाला ना, शेळीला भरपूर पाला फाटा झाला आहे. हा समोर दिसतोय ना हा तिवस, या झाड आहे ना मित्रांनो, तिवसाचं झाड आहे. ह्या झाडासुद्धा इकडं जास्त प्रमाणात आहेत. हे पहा हा तिवस, याला सुद्धा हे सुद्धा जनावरांचा पाला भरपूर खाते ती. एकदम असा मस्तपैकी फुटला आहे पहा. त्याचा कवळा कवळा पाला शेळ्या खातात त्यांना माहिती आहे, पण जनावरा भरपूर खातात. पण आता सापडाय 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 भाजी इकडं आपल्याला किती भेटते पाहू आता. कुत्रा आलाय पे
धावत नाही ना.
का ना भाऊ, कोणचा कुत्रा आहे मित्रांनो?
आलाय मागं मागे.
<laughs> आमच्या मागं कुत्रा चालाय मित्रांनो. आणि एक वर जापोळी त्या बुकात आहे, त्या चालाय जप दरीत दरीत. या झापोरच्या कुत्र्यांचा भरोसा नाही मित्रांनो, लगेच धराय बसल्या ती. काळ्या हड, काळ्या निघ, काळ्या हड.
बाबा कुत्रा जबदार आहे मित्रांनो कसा. त्याच्यामुळे ह्या झापावरच्या कुत्रे लय जपायला लागत आहे मित्रांनो. ह्या पाऊस पडायच्या टायमाला आहे ना कुत्र्यांपासून लय सावध राहायचा. आणि पहा मित्रांनो, ह्या माळामध्ये शेळ्या किती मस्त चरतात ते. जम तोंडात येतात मस्त आहे ना. शेळ्यांच्या गपागप तोंडात येतात पहा मित्रांनो. आता शेळ्यांचा शेळी बेवस नाही.
शेळ्यांना बेवच नाही.
शेळीची फार मेट घालून टाकली, पळत असं आहे ना.
लय पळत असतं.
पाय बांधून टाकलाय. आणि तिकडं दोन तीन शेळ्याच्या काय शेळ्यांचं काम चांगलं झालं आहे मित्रांनो. पहा. तर पाऊस पडला याचा फायदाही झाला, थोडीशी वैरणीची नुकसान झाली. ते तर मग आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मागच्या मित्रांनो मी. चला आता इकडं कुठं भाजी सापडेल आपली पाहू. दोस्तांनो, आता आम्ही फिरत फिरत पार ह्या नळीमध्ये आलो. इकडं पहा, पूर्ण मोठी अशी नळी आहे इकडं. आणि इकडं जरा लय अडचण आहे. वरच्या साईडला पूर्ण जबरदस्त असं जंगल आहे वर पहा. आणि रामदासची आई वरच्या साईडला आहे का तिकडं? वर नाही कढीपत्ता आहे ना? तर मित्रांनो पहा, कढीपत्ता आहे, मोक्कार कढीपत्ता आहे समोर, गावठी कढीपत्ता. वास आहे का त्याला मित्रांनो? आता हे पहा इकडे ह्या रान आहे ना, ह्या मोकार कढीपत्ते झाडात. हे पहा, हा गावठी कढीपत्ता, जबरदस्त वास आहे पहा याला. विकत आणायच नाही लागत. आणि इकडे ज्या ह्या वस्तीला लोक राहतात तिकडे पहा, ह्या साईडला ज्या वस्ती आहेत मित्रांनो, इकडे पहा समोर त्या वस्तीच्या लोकांनी भाजीजवळ आणि ह्या कढीपत्ताजवळ एकदम एकदम जंगलामध्ये राहतात तिकडे ह्या दरीखोरीमध्ये. ह्या इकडं पुढं जम करून पिकत होती मग आहेत का नाही कानू? पक्की आहेत काय? पण मग आता त्या फार खराब होऊन गेल्या असतील ना मित्रांनो. इकडं पाक करून त्याची झाडे आहेत, मोठमोठ्या झाड्या आहेत दोन तीन, मोक्कार पिकून गेले. पण आता ह्या असा पाऊस झाला का गारपीट ह्या, मग त्यांना त्या खराब होऊन जाते ती. मोक्कार पिकल्यात पहा मित्रांनो, मोक्कार करून जायची इकडं वरच्या साईडला. पण ह्या असा पाऊस झाला का याच्यामध्ये ना अशी बारीक आळी पडते, जंतू बारीक. ह्या बा, ह्या बा वरच्या साईडला मोक्कार पिकल्यात. ह्या बा जाम करून पिकल्यात. पण आता आता ह्या म्हणजे चांगले नसल्यामुळं मग आपण पोराला नाही नेऊ शकत आणि आपण नाही खायची.
पाय ना, मोकार झुरा निघालाय पाय.
मग पाणी काय थोडं झालं का?
मित्रांनो, ह्या झुऱ्याला पा डायरेक्ट असं पाझर फुटलं आणि कोणातरी गोदड्या झुऱ्या तिकडे पा, त्या गोदड्या झुऱ्याचं पाणी झालं पा. मोकार पाणी हे आटणारच नाही आता, आहे ना?
आता कायच आटत नाही.
तर मित्रांनो, एकदा हा झुरा निघाला ना, हा आटतच नाही. तर भाजी येत आहे कुठं ते आडवायला जागा तिकडं.
हा, तिकडे समोर जाऊ ना, तिकडे जरा राहते म्हणतात.
तिकडे पक्की अडचण आहे ना.
मग आता
पहा मित्रांनो, केवढा पाणी. आता हा झुरा निघालाय ना, हा कधीच आटणार नाही जोपर्यंत <clears throat> म्हणजे दीपावलीच्या पुढं, म्हणजे पार दीपावलीच्या पुढं पाणी ह्या टिकल. आणि अजून ह्याच्यापेक्षा जबरदस्त झुरा निघत. पण आता जी हा झुरा निघाला त्याच्यामुळं मग ह्या झुऱ्याला खेकडी भेटत असले ना.
हा मग.
किती पाणी आहे मित्रांनो आणि किती निसर्गरम्य वातावरण आहे, किती सुंदर वातावरण आहे पहा मित्रांनो. म्हणून डोंगराच्या जुने येऊन <clears throat> आणि आपण जो एरिया दाखवला होता ढोल्या, तिकडे दाखवला होता बा भुयारी मार्ग, त्या डोंगराला येतो. आणि त्या डोंगराची सुद्धा असं भुयारी मार्ग बरंच अशा गुहा आहे ती, त्या पण मी काही वेळेस आपल्याला दाखवले होत्या. चला टाईम मित्रांनो, पटकन भाजी खुडून घेऊ आणि जाऊ निघून, कारण इकडे ना जंगल जबरदस्त आहे आणि वाघाचा बेव राहतो. आणि आज इकडे कोणीच नाही, आम्ही दोनच माणसं आहेत. आता गोदड्या कोणत्या जुल्यात त्या माणसा गेल्यात निघून, आता आपण हे तिकडे. आणि पोरांनी खेळता खेळता पैप लावलाय पा तिथं, बारीक छोटासा पैप. आणि हा झुर आहे ना मित्रांनो, अजून जास्त निघाल्यानंतरच मग खाली जाईल. तोपर्यंत ह्या थोडा पाणी आहे ना, ह्या इथंच मुरून जात आहे इथं, तिकडे वावरामध्ये नाही जात. त्या भाताचा वावर आहे पण पूर्ण ओळ जातोय, त्याच्यामुळं त्या वावर पूर्ण निकामी झाला आता. आणि अजून खाली तिकडं हा झुरा गेलाच नाही, या पाणी फक्त इथपर्यंतच इथंच मुरत आहे, इथंच जागेवर. जास्त पाणी आला का मग त्या पाणी वाहून मग खाली त्या झुऱ्याला जाईल. तर मित्रांनो, फार खालच्या साईडना फार धसानं वर चढत आलो आहे आम्ही, पक्का दम लागलाय. आणि इथं एक देठ सापडला आपल्याला, पक्का मोठा देठ आहे पा, तुम्ही दाखवतो आपल्याला पा, लय मोठा. हा पा मित्रांनो, मोठा देठ सापडला पा. आणि काही दिवसांनी हे देठ आहेत ना असं वर ह्या टणटण्यानं ह्या जोरपुढं वर चढून जातं ते. चला आता हा घेऊ खुडून. एकदम मोठा देठ सापडल्याला, गवताची काडी गुंडाळली अशी, गवताला गुपलाय हा. बरीचशी भाजी सापडली अजून तरी आपल्याला, म्हणजे इकडं पुढं किती सापडते पाहू हा देठ. चला आता ह्याच इकडे लय अडचणी, या अडचणीमधूनच वाट काढीत काढीत आपल्याला इकडे जायचे. या लय अडचणी मित्रांनो.
तर मला इकडं म्हणजे 5-6 देठ सापडते पहा. आणि रामदाची आहे फार तिकडे. तुला किती सापडलं? हां, तुला सापडलं मस्त. तशी अजून एवढी खास नाही निघालं आहे ना. आताच मित्रांनो सुरुवात आहे. आता या पहिलं इकडे काही कोणी येईल नसेल अजून. आणि ह्याच टायमाला आहे ना मित्रांनो, नंतर आहे ना जाम अडचण होईल इकडं, लय अडचण म्हणजे नको बरं का. इकडं वरच्या साईडला आहे मैदान, पण मग काटे भरपूर आहेत ना. पार धसानावर सर चालू आहे मित्रांनो इकडं वर पार काटं सांभाळून चाल, लय काट्या कुठे म्हणजे राहते मित्रांनो हे. आणि पहा मित्रांनो इकडे एक जागेच मला बरीचशी भाजी सापडली. पहा बरंच येलं तिथे पहा. इथं एक आहे, इकडं 2-3 आहेत हे पहा इथं, आणि इकडं पण आहेच पहा वरच्या साईडला. हे पहा इकडे एक जागेच म्हणजे बरंचसं येईल सापडलं. मला वाटतं हिचा आहे ना सगळं कंदवरून धुवून येईल असतील आणि ती सगळी इथंच उतरले. पहा चला आता ही घेऊ खोडून. बरंचसं सापडलं तिथं, जवळजवळ 7-8 देत असतील.
तिथं आहेत पा 4-5 त्या झाडाच्या खोडात.
इकडं पुढं ना हां बरंच लय तिथे बरं का, 5-6 आहेत हे.
हा नाही मग काय ठिकाणी बरेच निघाले.
मग कसं काठ आहेत नाही ना
काट मग आता काट्याचंच रान आहे.
हे पहा मित्रांनो इथं पण आपली 4-5 असं देठ सापडलं ते. काय ठिकाणी पक्कीच नाही गेले अजून तरी. हे इकडं भरपूर निघालं आहे ना.
तर तिथं वर एक राहिला तो नाही इथं तोंडा पुढं
पावला पावला तिकडं ना. हा इथे एक आहे, तिकडं पुढे एक आहे. काय ठिकाणी आहे मित्रांनो, पावला लावून द्यायला आता झालं खाली. इकडं जुरी आहे का इकडं मोठं
लय पुढे नका जाऊ गडे, मला वेळ वाटत
पुढं काय
अडचण मरणाची म्हण.
<laughs> रामदास येते मित्रांनो, काही गाव नको रे. हे इकडं आहे थांब मी इकडे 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 गेलो हे काय
वाघ एवढं
पार वर जायला लागलं ना घरी घरी असा तुला काय वाटत आहे म्हणजे
मग अडचण आहे पक्की.
आता तिथं काय देव एवढा अडचण आहेच म्हणायला. ते वर आहे ना पुढं
वर काय दिसत नाही.
निरीक्षण करतो. हा पाचून कांदा आहे इथे पाय.
भाजी भरपूर आहे वर रानातही भरपूर आहे आणि येडाने भरपूर आहे. पण ह्या जंगलामध्ये एक माणसाचं आहे ना बाया माणसाचं म्हणलं ना काम नाही. त्या असं वाघा बिगाची जास्त भीती राहते. ह्या भरपूरच दाट जंगल आहे, त्याच्यामुळं लय भ्यावं वाटत.
पावसाची लई होत असेल आहे ना?
लय दाट जंगल होता पावसात.
आणि येडा निघावाचा लई होत असेल पावसाची.
हा मग.
आणि मित्रांनो या पहा जाम भाजी सापडली आपली. मी तर म्हणतो तो आपली भाजी होईलच ना, तर भाजी झालीच, पण जेवढी सापडेल तेवढी आपण घेणारच आहे ती. इकडं बऱ्या त्या मागच्यापेक्षा इकडं बऱ्यापैकी सापडली आहे ना.
हा मग त्या काही ठिकाणी असं वट वटच राहतात ना.
आणि ही रानभाजी आहे मित्रांनो, 12 महिन्यातून एकदा भेटते, आवश्यक खाव्या. कुठलाही केमिकल नाही, कुठलीही खत नाही, काय नाही आणि एकदम चवाला भारी राहते. फक्त बनवता आली पाहिजे. आणि बाजारातसुद्धा विकायला राहते, भरपूर महाग राहते. 10-20 रुपयाला एकदम बारीक जुडी भेटते, एकदम अशी अशी जुडी राहते बारीक. पण आम्ही विकत नाही कधी कधी, कारण आम्हाला इकडं भरपूर भेटते रानाला. तर मित्रांनो आता मी इकडं अडचणीमध्ये गेलो होतो, आपली पिशी ठेवली इथं भाजीची. आणि हे पहा तिकडून एवढी भाजी कुठून आणली, पहा किती सुंदर कवळी कवळी मस्त भाजी आहे मित्रांनो. ही जर तशी बनवली ना खायलासुद्धा रुचकर आहे. आणि मित्रांनो हिचं औषधी गुणधर्म म्हणजे असे आहेत का हिला चिकटपणे म्हणजे ही हाडासाठी सुद्धा एकदम उपयुक्त आहे. सांधेदुखी, तुमची कंबरदुखी याच्यासाठी एकदम गुणकारी आहे. पण ही सारखी सारखी भेटत नाही, ही फक्त पावसाळ्यात एकदा भेटते आणि नंतर भेटते पण नंतर निभरून जाते. आणि भादव्याच्या टायमाला म्हणजे भाद्रपद महिन्याच्या टायमाला ही हिला बहार लागतो आहे आणि त्या बहाराचीसुद्धा भाजी मस्त होते. तर एकदम अशी आयुर्वेदिक ही रानभाजी आज पहिल्यांदाच खातो आहे. म्हणजे पहिल्यांदा म्हणजे मित्रांनो ह्या पावसाळ्यात पहिल्यांदा खातो आहे. ही दरवेळेस आम्ही पावसाळ्यात खातोय, फक्त आत्ताच्या पावसाळ्यातली ही पहिल्यांदाच निघाली, ही आता पहिल्यांदा खातोय. तर आता जामच भाजी सापडली, आता ही इथं ह्या पिशीमध्ये आपण ठेवून देऊ. आणि रामदाची आई फारच तिकडे गेली अडचणी, फार लांब अडचणीमध्ये गेले. आता बडदेची भाजी निघाल, पण इकडं ह्या आडवामध्ये इकडं कुठं बडदा काही दिसतच नाही. चला आता इथं ठेवून देतोय. आणि मित्रांनो कसं आहे तर बाजारामध्ये सुद्धा ही भाजी राहते, पण बाजारातसुद्धा तुरळतच भेटते. मुंबईसारख्या ठिकाणी भेटतही नसेल, पण काही भागात ही भेटते. आणि मित्रांनो आता बरंचसं आमचं मित्र म्हणतील ही भाजी कशी निघते, तर आता हिची माहिती म्हणजे अशी आहे का मित्रांनो, आता हे जो येले याला खाली असा एवढा एवढा कंद राहतोय, म्हणजे मोठाही राहतोय कंद, जसा असेल तसा. आता हे बरंच खोल असेल त्याच्यामुळे मी काय म्हणजे आपल्याला एवढा उकरून दाखवत नाही, एखाद दिवशी दाखवील. तर मित्रांनो कसा आता हा कंद यानंतर आता ही भाजी जशी मोठी होईल ना हा येल तसा वर झाडव जातोय. त्यानंतर याला बार लागत आहे, तर मी आपल्याला सांगितलंच काही शेंगा शेंगा लागत आहे, शेंगांसारखा असा याला. आणि मग नंतर ही वाळून जातोय हा कंद आपला, म्हणजे हे येल वाळून जातोय. आणि नंतर मग हा जमिनीतच राहतोय उन्हाळभर. आणि मग याला एकदा गारवा म्हणजे पाऊस झाला असे वलवा फिरला का हा उतरून येतोय. ज्या पद्धतीनं रताळू बटाटा असं कंद, तर तशी ही हिला कंद राहतोय. आणि हिचा कंदसुद्धा एकदम औषधी आहे. ह्या कंद काय औषध आहे रे?
मित्रांनो आता ह्या मलाही सांगता येणार नाही, आपली जुनी औषधी लोक आहेत ना तिला माहिती आहे, पण नक्कीच मी आपल्याला ती माहिती सांगेल. जखमोला येतात ना, नाही ते नाही सांगता येणार बरं का. तर मित्रांनो मग कसा हिचा कंद काय उपयोग आहे ना, तो सुद्धा लय औषधी आहे, मला माहिती झाली ना तर मी नक्कीच आपल्याला सांगेल. तर अशा पद्धतीने ही भाजी उतरते. तर आता काहीशी बरीचशी म्हणजे आता ही अजून महिन्याला किंवा 15 दिवसांना ही पूर्ण अशी या झुरपोडानं वर चढून जाते. या पार बुजगारा घेतलाय,
बघा मच्छरचा आवाज आहे.
मच्छर आहे ना, मच्छर या उशाळ्यामुळं मच्छर असेल.
मग
किती झाली?
झाली आपली भाजी ओली बरीच.
कितीले? अर्धा किलो असेल आहे ना.
हा मग
बरीच भाजी सापडली मित्रांनो. पहा जवळजवळ आमचं चांगलंच काम झालं आहे. आणि ही बाजारात जर घ्या गेलं तर केवढ्याला भेटेल?
40-50 रुपये लागतील.
हा 50 रुपये लागला आहे ना.
मग
तर चला बरीच भाजी सापडले, आपली भाजीचं काम झालं आहे. मी तर म्हणतच होतो भाजीचं काम आपलं होणारच आहे. जायचं निघत निघत हळूहळू.
हा चला आधी रेडा.
हां चला इकडं मैदान निघत निघत खाली पार वर गेलो होतो मित्रांनो. इकडं पार ह्या पार इकडे निघत गेलो पार पार वरच्या साईडला तिकडं. मग इकडून तरी जर कधी समजा जास्त निघाली असते ना, अजूनही 5-7 दिवसांना चांगली निघेल, तर मग तेवढी कॅरी बॅग आपली भरून गेली असती.
इकडं वर लय भेटल.
चल जाऊ दे आता, आपण जमलं तर मग पाहू अजून जसे जसे आपली भेटेल तशी. तर आता मित्रांनो आम्ही चालू खाली निघत निघत. इकडं वस्ती आहे काय रे मित्रांनो?
हा मग
पहा एवढ्या जंगलामध्ये वस्ती आहे, कोणीच नाही राहत पण इकडं राहतं का मित्रांनो?
राहते.
एवढ्या जंगलामध्ये वस्ती आहे पहा इथं समोर. पार वरून आलो का खाली इथं एवढ्या जंगलामध्ये. पण निवांत वातावरण वाटत आहे मित्रांनो. कसं वाटतं आहे या निसर्गाच्या सानिध्यात राहणं ना, खरंच एक आनंद आहे मित्रांनो. आणि हे सुखी जीवन पहा समोर दिसते ती वस्ती. चला आधी त्याला ठेवला होता तिकडंच, आणि म्हणजे तिकडे एक साडभावाचा घर आहे ना, तिथं ठेवला होता आधी त्याला.
तिकडे जा ना.
हां इथं आहे ना. तर मग आधी ते कंटाळा आला ना, त्याच्यामुळं मग आपण आता आपलं काम झालं आहे. देठ आहेत ना मित्रांनो, काही काही समजते नाही, नंतर नंतर तर पक्के देठ राहील.
तिकडे पुढे जा ना, तिकडे
कुठं तिकडं आहे का?
मी बाजूला.
चला पार खाली जुऱ्यात निघत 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 मच्छर चावायला लागला आता. जसं जसं संध्याकाळी होईल ना तसा जाम मच्छर होईल, मच्छर चावायला लागला आता. ह्या वावरात काय उतरले आहे पका?
तो धोत्रा ना, काळा धोत्रा म्हणते.
काळा धोतर ना? हा हा तो काळा धोतर बरं का, तो बराच उपयोग आहे काहीतरी आहे ना.
तुझी तो नाही का ती बोंडात नाही का ह्या काटे.
काटेरी बोंडा उपयोग आहेत ना.
हम्म.
तर मित्रांनो पहा आता याची येत नाही का ह्या काटेरी बोंडा पहा इथं मी दाखवतो आपल्याला. ह्या झाड वाढला आहे थोडासा, ह्या काहीतरी उपयोग आहेत ह्या पहा. आणि ह्या अख्ख्या वावरामध्ये तोच आहे पहा, पक्की फुलं आल्यात अशी ह्या पहा, जाम फुलं आल्यात जाम.
अख्ख्या वावरामधून पहा. आणि या खालच्या झुऱ्याला सुद्धा त्या वावरामधून जाम आहे. या कुठून आला एवढा बी?
पडून पडून.
दिसायला लय भारी भारी दिसतंय ना? लय मस्त दिसतंय. गडद ते तिकडे बरं का मग, पण मग आता ते काय दाखवले, आता आपल्याला काहीतरी जायचं तिकडे नाही मित्रांनो, एक छोटीशी गडद आहे म्हणजे गुहा, पण आपण एक वेळेस त्या गुहेमध्ये जाऊन येले. पूर्ण आता आपण हा डोंगर दरीचाच भाग आहे, पूर्ण इकडं मोठमोठे डोंगर आहेत. आणि आता ज्या एरियात आपण भाजी खुडाय घेतो ना तो एरिया हा पहा, ह्या रानामध्ये आपण इकडं वर गेलो ह्या झाडांमधून भाजी खुडाय, आता पूर्ण आलो आहे खाली उतरून. तर मित्रांनो आज आपण चाईची रानभाजी खुडायला ह्या रानामध्ये आलो होतो आणि आपली भाजी पण भरपूर भेटली. आता बराचसा टाईम झाला आहे, त्याच्यामुळं आता आपण निघालो आहे घरी. आपला भाजीचं काम झालं आहे आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.